चला, आपला आजचा टॉपिक आहे directions. Directions म्हणजे काय रे? मराठीमध्ये काय म्हणायचं त्याला?
दिशा.
दिशा. किती दिशा आहेत रे एकूण?
चार.
चार. माहित आहेत?
हो.
हं, मुख्य चार दिशा आणि उपदिशा चार. Directions आणि सब directions. सब डिरे सब directions म्हणजे काय? उपदिशा.
उपदिशा.
अगोदर आपण मुख्य दिशा बघूयात. बघ, आता सगळ्यात वरती असते, अगोदर तुम्हाला मी मराठीतून सांगते, उत्तर, नंतर खाली असते दक्षिण. असं एक अधिकचं चिन्ह काढून घ्यायचं आणि उत्तर, दक्षिण, इकडं पश्चिम आणि इकडं पूर्व. आता हे लक्षात ठेवायला किती सोपं आहे बघा. उद पप्पू, एवढंच लक्षात ठेवायचं. मुख्य दिशा आपण ज्यावेळेस लिहितो तेव्हा उद पप्पू, वरती उ उत्तर, खाली दक्षिण, प पश्चिम आणि पु पूर्व. उद पप्पू, जसं की आपण अधिकचं चिन्ह काढतो त्या टाईपमध्ये उद पप्पू. आता हेच आपल्याला इंग्लिशमध्ये, उत्तरेला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो नॉर्थ, दक्षिणला साऊथ, पश्चिमला वेस्ट आणि पूर्वेला ईस्ट.
नॉर्थ, साऊथ, वेस्ट, ईस्ट.
बघा, आता हे पण लक्षात ठेवायला सोपं आहे. उभं जर पाहिलं तर एन एस आणि आडवं पाहिलं तर डब्ल्यू ई, V.
N W.
V लक्षात ठेवायचं.
V.
W E V, उभं एन एस, आडवं डब्ल्यू ई. ओके, हे उद पप्पू हे झाल्या आपल्या मुख्य दिशा.
Pappu. मुख्य दिशा.
आता उपदिशा. उपदिशा ह्या मुख्य दिशांच्या मध्येच असतात, परंतु मी इथं तुम्हाला माहितीसाठी अगोदर एक सेपरेट लिहून दाखवते. ह्या बाजूला असते वायव्य, ह्या कोपऱ्यामध्ये, इकडे असते ईशान्य, इथे असते आग्नेय आणि इथं असते नैऋत्य.
वायव्य, ईशान्य, ईशान्य, आग्नेय, आग्नेय, नैऋत्य.
आता ह्या ज्या दिशा आहेत, इंग्लिशमधून ज्या उपदिशा असतात त्या उपदिशा कशा लिहिल्या जातात बघा. आता ह्या ज्या मुख्य दिशा आहेत ह्या मुख्य दिशांच्या मध्ये ह्या दिशा येतात, हां, सब directions.
हो.
म्हणून या उपदिशांना नावं देत असताना इंग्लिशमध्ये दोन उपदिशा सुरू होतात नॉर्थनी. नॉर्थ वेस्ट, नॉर्थ वेस्टच्या मधली दिशा कोणती आहे?
वायव्य.
वायव्य. म्हणजे मग आता नॉर्थ वेस्ट इथं नाव काय द्यायचं आपल्याला?
North west.
North west, north west. इकडची झाली नॉर्थ east.
North east.
आणि दोन दिशा ज्या आहेत उपदिशा त्या साऊथने सुरू होतात, म्हणजे साऊथ आणि ईस्टच्या मधली आणि south आणि वेस्टच्या मधली.
आणि south west.
म्हणून इथं येणार एस ई आणि इथं येणार S W.
S south. S W.
मग आता तुमच्या लक्षात आलं असेल, आता आपण इथं कम्पेअर करूयात. एन डब्ल्यू म्हणजे वायव्य, एन ईस्ट एन ई किंवा नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य, साऊथ ईस्ट आग्नेय आणि साऊथ वेस्ट म्हणजे नैऋत्य.
वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य.
आता आपण ह्या डायग्राममध्ये बघा, अगोदर आपण उप मुख्य दिशा उद पप्पू, किती सोपं आहे बघा. उद पप्पू, उ म्हणजे उत्तर, द म्हणजे दक्षिण. आता ज्या उपदिशा आहेत किती सोपं आहे बघा. इथे लक्षात ठेवायचं वाई, वाई वर वाई, बाजूनी पाहिलं तर आई, वर वाई, बा साईडने बघितलं तर आई आणि राहिलेली नाही.
आई राहिलेली नाही. आई नाही.
बघा अगोदर मुख्य दिशा उद पप्पू, वाई आई राहिलेली नाही, राहिलेली नाही.
पप्पू आई राहिलेली नाही. नाही नाही.
इकडे पण सेम करूयात. अगोदर आपण मुख्य दिशा लिहून घेऊयात. N S W E, N S W E.
W E.
आता ही जी दिशा आहे एन डब्ल्यू, आलं लक्षात?
North west.
N W, N W म्हणजे नॉर्थ आणि वेस्टच्या मधली. ही
North east.
N E म्हणजे नॉर्थ ईस्ट, ही आता south east आणि ही south Waste.
South south west.
मग एन डब्ल्यू म्हटलं की वायव्य,
वायव्य.
एन ई म्हटलं की ईशान्य, एस ई म्हटलं की आग्नेय आणि एस डब्ल्यू म्हटलं की नैऋत्य.
ईशान्य. आग्नेय. नैऋत्य.
लक्षात ठेवायला किती सोपं आहे बघा. उद पप्पू, वाई आई राहिलेली नाही.
उद पप्पू वाई आई राहिलेली नाही.
सेम असंच इंग्लिशमध्ये. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस मॅप रीडिंग करायचं असतं, नकाशा वाचन करायचं असतं, तेव्हा त्याच्यामध्ये ॲरोज किंवा बाण असतात. मग असा जेव्हा बाण असेल वरच्या दिशेने जाणारा तर तो ती असते वरची दिशा, अप. ज्यावेळेस असा बाण असतो तेव्हा डाऊन. आणि हा जो आहे, आता तुमची पण माझी पण बाजू, ही बाजू कुठली आपली लेफ्ट साईड आहे. कुठली बाजू आहे आपली? लेफ्ट साईड आहे. म्हणजे आपल्या लेफ्टकडे जाणारा बाण लेफ्ट आणि आपल्या राईटकडे जाणारा बाण राईट.
राईट. राईट.
राईट साईड म्हणजे उजवी बाजू. आलं लक्षात? हे अप वर, डाऊन खाली, लेफ्ट डावीकडे, राईट उजवीकडे. तर ह्याच्यावरती तुम्हाला हमखास प्रश्न येतात. हे फक्त लक्षात ठेवायचं. हे लक्षात ठेवलं की तुम्हाला दिशावरचा एकही प्रश्न अडणार नाही. उद पप्पू. आपण नंतर आणखी एक सविस्तर तुम्हाला ह्याच्यावरती मी एक आणखी एक तास घेणार आहे.